नाशिकच्या उन्हात निघालो आम्ही सुरतच्या वनात. चला पब्लिक, तर जाऊया. तर बघत होतो आम्ही आता आमच्या बसची वाट. बस काय येत नव्हती. मग काय करत बसलो टाइमपास. मग मी बसलो विचार करत, काय करू आता. मग काय आली मग तिथून बस, चढला भाऊ आमच्या बसवर.
तुझा राजा तू मला बनवशील का माझे नावाचं.
मी पण बघत होतो शीट, मला भेटलं शीट. आता मी बसतो शीटवर, भाऊ पण बसला शीटवर. मग काय आमच्या दोघांच्या गप्पा चालू पोरीच्या बाऱ्यात. मग काय घेतला भाऊनी मोबाईल, मग काय लावला कॅमेरा, बसला व्हिडिओ काढत. पप्पाला आवाज देत होता, पप्पा बघत होते वाकून. मग काय मग लागला घाट. तुम्हाला तर माहिती आहे कोणता घाट आहे, सापुतारा घाट. नदीतलं पाणी बघून माझं मन झालं ना खुश. मग काय म्हणलं राहू द्या मागचाच कॅमेरा. मग गाडी, मग काय आम्ही दोघं भाऊ उतरलो गाडीच्या खाली. मग गाडी बघू शकता कशी होती. मग चाललो आम्ही आता गाडीत बसायला. भाऊ बघत होता मोबाईल किती वाजले म्हणून. भाऊ काय इकडे लक्ष देत नव्हता. आपला काय कंटिन्यू ब्लॉग चालू. मग काय मी चढलो गाडीत, गाडीतला लुक बघत होतो, गाडीत कोणीच नव्हतं. मग भाऊ बसला घाट बघत, भाऊला येत होती मजा. मग काय भाऊ बघत होता ना बाहेरचा व्ह्यू. सुरतला उतरल्या उतरल्या भेटली ना आमची शिरी. आणि आम्ही खास कोणाला भेटायला आलतो, आमच्या फक्त शिरीला. आमच्या शिरीसाठी आम्ही नाशिकहून सुरतला भेटायला आलो होतो पब्लिक.
मामा आल्या आल्या निघालो आम्ही सुरत फिरायला.
मग निघालो आम्ही सुरत फिरायला. बघा मग सुरतचं लोकेशन.
सांग राणी सांग तुझा राजा तू मला बनवशील का माझे नावाचं कुंकू तुझे माथ्यावर लावशील का? सांग माझ्याशी करशील का? सांग माझ्याशी करशील का? सांग माझ्याशी